नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप 2024चा पीक विमा भरणं चालू झालेलं आहे. जवळपास 2 ते 2.5 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा आजपर्यंत भरलेला आहे. पण मित्रांनो, आपल्याला पीक विमा भरताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. पीक विमा 1 रुपयात आहे. आपलं जर नुकसान झालं तर आपल्याला यावा आणि तो आपल्या मदतीचा आहे, कारण आपण जे कष्ट करतो आणि आपलं जर नुकसान झालं आणि आपल्याला जर पीक विम्याच्या माध्यमातून पैसे मिळाले नाही तर आपलं ते नुकसान भरून निघत नाही आणि केलेली मेहनत ही वाया जाते. मग प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा असते की आपल्याला पीक विम्याच्या माध्यमातून मदत व्हायला पाहिजे आणि त्याबद्दलच जी काही काळजी घ्यायची आहे मित्रांनो, तीच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल Subscribe करायला विसरू नका, कारण आपण शेतकऱ्यांविषयी शासनाचे नवनवीन GR, पीक विम्याबद्दलची माहिती, कांद्याबद्दलची माहिती, अशा ज्या काही शासनाची योजना असतात त्या योजनेबद्दलची माहिती या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरताना आपल्याला बऱ्याच काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, कारण आपला पीक विमा भरल्याच्या नंतर आपल्या शेतात पाऊस पडला नाही किंवा अतिवृष्टी झाली, आपल्या शेतातली पिकं वाळून गेले किंवा वाहून गेले तर आपलं नुकसान होत असतं आणि नुकसान झाल्याच्या नंतर आपल्याला ती नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. मग त्यासाठी आपण हा पीक विमा भरत असतो. राज्य शासनानं पीक विमा 1 रुपयात केलेला आहे मागच्या वर्षीपासून आणि त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा ही एक चांगली मदत झालेली आहे, कारण एकच रुपया भरायचा आहे आणि आपल्या जर नुकसान झालं तर आपली नुकसान भरपाई त्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. मात्र त्यामध्ये काही गोष्टींची काळजी घेणं हे आपलंही काम आहे. तर तीच काय काळजी घ्यायची तर मित्रांनो, आपलं जे आधार कार्ड आहे, आपल्या आधार कार्डवर जे नाव आहे आपलं, तर नावाचं स्पेलिंग जसं आपल्या आधार कार्डवर आहे तसं आपल्या बँक पासबुकवर असलं पाहिजे आणि आपण जो पीक विम्याचा अर्ज भरतो त्या अर्जामध्ये सुद्धा तसंच नाव असलं पाहिजे. अर्जावर नाव सारखं, आधार कार्डवर नाव सारखं आणि बँक पासबुकवर नाव सारखं, जर तिन्हीवर स्पेलिंग एकदम बरोबर असेल तर आपल्याला पीक विमा येण्यासाठी कोणतीही अडचण नसते. नाहीतर काय होतं की जर या नावामध्ये काही चुकी असली, तफावत असली आणि आपला पीक विमा मंजूर जरी झाला तरी तो आपल्याला येत नाही. त्याचं कारण असं आहे की शासनानं काय केलंय, DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या माध्यमातून त्या योजनेचे असो, पीक विम्याचे असो किंवा महाDBT जे शेतकऱ्यांचं योजनेचं पोर्टल आहे त्याचे अनुदान असो, हे सर्व DBTच्या माध्यमातून जे आधार लिंक खातं आहे त्या खात्यात येत असतात. आणि जर आपल्या या खात्याच्या नावामध्ये काही तफावत असेल तर हे पैसे येण्यासाठी अडचण येत असते. त्यामुळे आपल्या आधार कार्डवरील नाव, आपल्या बँक पासबुकवरील नाव अगोदर तपासायचं, ते योग्य आणि बरोबर असेल तरच पीक विमा भरायचा, नसता ते दुरुस्त केल्यानंतर भरायचा. आणि मित्रांनो, जर आपल्या सातबारावर किंवा आधार कार्डवर जर नाव चुकलेलं असेल किंवा बँक पासबुकवर नाव चुकलेलं असेल तर ते कसं दुरुस्त करायचं त्याबाबतचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. हा व्हिडिओ बघायचा आणि तुम्हाला हे नाव दुरुस्त करता येतं आणि दुरुस्त केल्याच्या नंतरच आपण पीक विमा भरायचा आहे मित्रांनो. अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका आणि मित्रांनो नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.